की आपण लवकरात लवकर एक तारीख डिक्लेअर करा आणि पूर्ण जिल्हाधिकाऱ्यांवर कैकाडी समाजाचे मोर्चे काढा. मोर्चा काढल्याशिवाय तुमचं सोशल मीडियावर जाणार नाही, तुमची चर्चा होणार नाही, तुम्हाला कोणीतरी विरोध करणार नाही. विरोध होते ना, पण आपण जर मागतच नसलो तर काय गपचिप गपचिप चाललंय, जमू त्यांना त्यांचं काय नाही. त्यांची बंजारा समाजाने मोर्चा काढा, सगळ्या आदिवासी संघटना टाकायचा मोर्चा काढायला लागले. तसे आपल्याला विरोध होते, आपली चर्चा होते, टीव्हीला जाते, आहे कडे काही कडे मग शिवती देते, काही कडे आहेत आदिवासी मध्ये आणि आहेत. त्यामुळं मी सर्वांना माझ्याकडून काही चुकलं असेल तर ते क्षमा मागतो, परंतु आपला निश्चय झाला पाहिजे की आजचीच घडी आहे. आणि आज विचार करा की बीड पूर्ण मराठवाड्यामध्ये शक्तिशाली मोर्चे काढा जिल्हाधिकारी कार्यालयावर, तर तुमची नोंद होईल. पुढचं पुढं बघू काय करायचंय, परंतु दुसरी बैठक लावू नका, कुणाची चर्चा करू नका, कुणाचं बसवू नका. आज जे ठरल ते ठरल, यांच्यापेक्षा मी दुसरं काही सांगू शकत नाही. मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
जय
शिवाजी माने, धाराशिव. हिंदू जाधव.
मी अंकुश जाधव, महाराष्ट्र सदस्य.
मी शिवाजी गायकवाड, कार्य अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर.
कैकाडी समाज संघटनेतून आपल्या एकाच महाराष्ट्रामध्ये हा कैकाडी समाज वेगवेगळ्या जाती विभा- प्रवर्गामध्ये वाटलेला गेलेला आहे. आणि आमची पूर्वीपासून एक मागणी आहे का हा समाज एस टीचा म्हणजे अनुसूचित जमातीचा जे काही क्रायटेरिया तो पूर्ण करतोय. आणि आत्ताच आपण बघितलेलं असेल की मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या प्रमाणे म ओबीसीमध्ये त्यांच्यासाठी जी आर काढले गेलेला आहे. आणि त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये ह्या समाजासाठी पहिल्या पेजवर उल्लेख केलेला आहे की हा शेड्यूल टाईपमध्ये सरळ सरळ हा समाज शेड्यूल टाईपच्या क्रायटेरिया पूर्ण करतो, शेड्यूल टाईपमध्ये आहे. महाराष्ट्रामध्येच पूर्वी हैदराबाद गॅजेट हैदराबादच्या हैदराबादमधून आपण स्वतः महाराष्ट्रामध्ये सामील झालो आणि ह्या समाजाला महाराष्ट्रात त्या काळच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी म्हणा किंवा त्यावेळच्या राजकीय लोकांनी या अज्ञान, अडाणी आणि अर्थहीन समाजाला योग्य प्रकारे म्हणजे त्यावेळेस अनुसूचित जमातीमध्ये जे आरक्षण द्यायला पाहिजे होतं ते आरक्षण त्यांनी दिलं नाही आहे. आत्तापर्यंत गेले शंभर वर्ष हा समाज तसाच तिथंच पडलेला आहे, आजही दारिद्र्यामध्ये आहे. आमच्या आत्ता भाषणामध्ये बोलताना काही म्हटलं की आज कोणालाही शिक्षणासाठी चांगल्या चांगल्या चांगलं शिक्षण घेता येत नाही, केवळ आर्थिक बाजू चांगली चांगली नसल्यामुळं. कुठल्या पदावर चा तुम्ही जर बघितलं असेल की चांगला कुठल्या एखाद्या कार्यालयामध्ये, शासकीय कार्यालयामध्ये हा समाज पण फार नगण्य एखादा एखादी जागा असेल किंवा नसेल, अशा कमी समाज असलेल्या आणि अनुसूचित समाज जातीमध्ये असला असलेल्या समाजाला N T V J N टीमध्ये टाकले गेलेलं आहे. ते अतिशय चुकीचं आहे शासनाचं. आमची ह्या महाराष्ट्र कैकाडी समाजाची एकच मागणी आहे शासनाकडं, तर त्यांनी हैदराबाद गॅजेटियरप्रमाणे ह्या समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करून त्याचे आरक्षण या समाजाला देण्यात यावे, जेणेकरून आमच्या ह्या गोरगरीब लोकांना, मुलांना शाळेच्या शिक्षणासाठी त्यांची मदत होईल, त्यांना चांगल्या पदावर नोकऱ्या मिळतील आणि त्यांचं आर्थिक अर्थकारण चांगलं होईल, आर्थिक बाजू त्यांची चांगली होईल. त्यानिमित्ताने या म्हणून आम्ही शासनाकडे या तुमच्या माध्यमातून हेच मागणी करतो की त्यांनी आम्हाला मा हैदराबाद गॅजेटप्रमाणे एस टीमध्ये म्हणजे अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण देण्यात यावं.
अ, तुमच्या बैठकीमध्ये आज दोन प्र- ऐकायला मिळालं, काही जण म्हणते एस सी मध्ये पाहिजे, काही एस टी मध्ये, तर नेमकं कोणतं पाहिजे तुम्हाला, एस टी मध्ये का?
ॲक्च्युली काय झालं, दोन हजार अकरामध्ये आम्ही नागपूरच्या अधिवेशनावर मोर्चा काढला होता. आम्ही दोन हजार तीनपासून ह्या गोष्टीची मागणी करतो की एस टीची. दोन हजार पाचमध्ये औरंगाबाद या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीवर आम्ही मोर्चा काढला पूर्ण समाजाने. त्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्यांना लक्षात आलं की एकच समाज महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये एस सीमध्ये आहे आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये हा समाज व्ही जे एन टीमध्ये आहे, भटके मुक्तामध्ये आहे. त्याच्यामुळे त्यांना आश्चर्य वाटलं आणि त्या निमित्ताने त्यांनी दोन हजार पाचमध्ये बापट आयोगाची स्थापना केली. त्या बापट आयोगाने अगदी स्पष्ट शब्दात उल्लेख केलेला आहे तर ह्या कैकाडी समाजाने पूर्ण हैदराबाद गॅजेटप्रमाणे पूर्ण एस टीच्या शेड्यूल ट्राईबच्या क्रायटेरिया पूर्ण करतोय, म्हणून या समाजाला शेड्यूल ट्राईबमध्ये टाकायला पाहिजे. किंवा त्याच्या अगोदर दो एकाच समाज दोन एकाच राज्यामध्ये दोन प्रवर्गात असल्यामुळं त्यांना त्वरित तिथून वर्ग करून त्यांना क्षेत्रीय बंधन उठून त्यांना क्षेत्रीय बंधन उठून त्यांना एस सीच्या सवलती लागू करावा, म्हणून आमचं मत प्रवाह तो होता क्षेत्रीय बंधन उठवण्याच्या संदर्भामध्ये.
आज- आजच्या बैठकीमध्ये उपराकार लक्ष्मण माने साहेब यांच्याबद्दल काही आक्षेप घेण्यात आले, काय नेमकं ते समाजासाठी त्यांनी काही केलं का नाही असं काय?
लक्ष्मण माने साहेब समाजासाठी करतायत, त्यांनी बेचाळीस जातीसाठी ते काम करायला लागलेले आहेत. आता बेचाळीस जातीसाठी चांगले आहे, सगळ्या गोष्टी करू बरोबर, आम्ही पण त्यांच्या याला सहमत आहोत, परंतु बेचाळीस जाती सगळ्या तेही एकत्र होणार आहेत. म्हणून आम्ही आमच्या समाजाचा जर असा विचार केला तर प्रत्येक समाजाने जर हा लढा उभा केला, आम्ही जसं दोन हजार तीनपासून लढतोय आणि ह्या समाजाला कुठपर्यंत तरी म्हणजे शासनाला अजूनपर्यंत अद्यापपर्यंत काही कारवाई झालेली नाही आहे, म्हणून आम्हाला आणि आता लेटेस्ट जर तुमच्या माहितीसाठी की महाराष्ट्र मराठा समाजात जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला जे ओबीसीचं आरक्षण मिळालं हैदराबाद गॅजेटच्या अंतर्गत, आमची तीच मागणी आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये हा समाज एस टीमध्ये असल्यामुळं आम्हालाही ते आरक्षण लागू करण्यात यावं.
आता आपली पुढील पुढील का लढाई कशी असणार?
चालेल, धन्यवाद. आपला
आंदोलन करणार आम्ही याच्यानंतर जर शासनाकडे पाठपुरावा करणार आहे, शासनाने जर आम्हाला एस टीमध्ये जर एस टीचे आरक्षण जर लागू नाही केले तर आम्ही प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, राज्यभर आंदोलन करणार आहोत.
तीव्र आंदोलन करणार आहे.
आपलं नाव?
मी पी आर गायकवाड, महाराष्ट्र संघटनेचे सचिव आहे. ते अध्यक्ष आहेत महाराष्ट्र समाजाचे ज्ञानेश्वर जाधव.
परिचय परिचय कोणत्या परिचय सगळ्यांचे परिचय.
मी पोपटराव गायकवाड, महाराष्ट्र गायकवाड समाज संघटनेचे सचिव आहे.
मी प्रदीप प्रदीप जाधव, युवा प्रदेशाध्यक्ष आहे, नांदेड.
मी प्राध्यापक विष्णू जाधव, समाजाचा एक घटक आहे, वंचित बहुजन आघाडीचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष.
मी ज्ञानेश्वर जाधव, व्यंकट प्रदेशाध्यक्ष.
मी बाबूसराव पवार, महाराष्ट्र सरकार अध्यक्ष आहे. आम्ही दोन हजार तीन पासून काम बघतो और आता आम्ही समाजासाठी झटवतो, पण हे न्याय द्यायला लागले नाही आमच्या समाजाला. दोन प्रवर्गामध्ये आमचा समाज तीन कॅटेगरीमध्ये, आता एस सी अठरा जात्या.
नाव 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 सांगा.
माझं नाव बाबू श्रावण पवार, मी गायकवाड समाज कार्याध्यक्ष आहे.
मी एस एल गायकवाड.